नमस्कार, Yavatmal Express news मध्ये मी ज्योत्स्ना आपलं.
श्रमिकांचा आवाज हरपला, कॉम्रेड शंकरराव दानव अनंतात विलीन. यवतमाळ एक्सप्रेससाठी संदीप सुरपाम. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे यवतमाळ जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते, शेतकरी कामगारांचे आवाज असलेले, त्यांच्यासाठी सातत्याने आंदोलन करणारे कॉम्रेड शंकरराव दानव यांचा मृत्यूशी असलेला संघर्ष संपला आहे. पहाटे 6 वाजता मृत्यूने त्यांना कवटाळले व ते आपल्यातून निघून गेले. कॉम्रेड शंकरराव यांना दिनांक 27 जानेवारीला हृदयविकाराचा तीव्र झटका आला होता. त्यांचे चंद्रपूर येथील एका खाजगी दवाखान्यात उपचार सुरू होते. 4 दिवस त्यांचे मृत्यूशी झुंज होती. त्यांचे अवेळी निघून जाण्याने पक्ष व कार्यकर्त्यांवर खूप मोठी कुऱ्हाड कोसळली आहे. कॉम्रेड शंकरराव दानव हे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे यवतमाळ जिल्ह्यातील संस्थापक सदस्य होते. यवतमाळ जिल्ह्यातील कम्युनिस्ट पक्षाचा पाया रोवण्यात त्यांचा महत्त्वाचा वाटा होता. जनतेचा प्रत्येक समस्या असलेल्या संघटना त्यांनी उभारल्या होत्या व त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ते वयाच्या 15व्या वर्षापासून ते शेवटच्या घटकापर्यंत कार्यरत होते. दवाखान्यात त्यांची शस्त्रक्रिया झाल्यावर त्यांनी ताबडतोब मला येथून घेऊन चला, मला यवतमाळ जायचे आहे, तेथे महिलांचा संघर्ष सुरू आहे, मला तेथे जायचे आहे, असे त्यांचे वाक्य होते. परंतु नियतीला ते मंजूर नव्हते. त्यांना पुन्हा एकदा झटका आला व ते कोमात गेले. त्यानंतर ते कोमातून परतलेच नाही. कॉम्रेड शंकरराव दानव यांनी विद्यार्थी, युवक, महिला, शेतकरी, शेतमजूर, रिक्षाचालक, फेरी, कोळसा कामगार, नगर परिषद कर्मचारी, जिनिंग प्रेस कामगार, चुनाभट्टी कामगार, चुना दगड कामगार, आशा व गटप्रवर्तक, अंगणवाडी सेविका अशा तरी कितीतरी संघटना बांधून सर्वांना न्याय देण्यासाठी ते सातत्याने संघर्ष करत होते. त्यांनी अनेक दीर्घ लढे करून पीडितांना न्याय मिळवून दिला आहे. यवतमाळ जिल्ह्यातील वनजमीन कसणाऱ्यांना त्यांना हक्काची जमीन मिळवून दिली, तर अनेकांना ती मिळवून देण्यासाठी आजही त्यांचा संघर्ष सुरूच होता. कॉम्रेड शंकरराव यांचा जन्म 1948ला एका गरीब कुटुंबात झाला. त्यांची संपूर्ण हयात गरिबीत गेली. पक्ष व जनतेचा कार्यात ते एवढे गुंग असायचे की सायंकाळी त्यांच्या घरी स्वयंपाक शिजले की नाही याचीसुद्धा शाश्वती नसायची. मोठ्या कठीण अवस्थेत त्यांचा परिवार जगत होता. शेवटी फार कमी वयात त्यांचा मोठा मुलगा राहुलने परिवाराची जिम्मेदारी निभावली. परंतु कॉम्रेड शंकरराव हे सातत्याने खेड्यापाड्यात पायदळ तर कधी सायकलने फिरत राहिलेत. दलित, आदिवासी, शेतमजूर यांचे संघटन बांधत राहिले. त्यांचा संघर्ष सुरूच ठेवला. कॉम्रेड शंकरराव हे कम्युनिस्ट पक्षाचे मोठे नेते, ज्यामध्ये comrade A B. Bardhan, Vasudev Acharya, B T. Randive, Vrinda Karat, doctor Ashok Dhawale अशा कितीतरी नेत्यांसमवेत खांद्याला खांदा लावून काम करत राहिले. ते अनेक आघाड्यांवर काम करत असल्याने त्यांना सगळीकडे बहुमान होता. त्यांच्याकडे संघर्षाचा प्रचंड अनुभव असल्याने त्यांना सर्वच ठिकाणी ऐकून घेतल्या जात होते. अशा या पुढाऱ्यांचे अवेळी एकाएकी निघून जाणे पक्ष, जनआघाड्या व कार्यकर्त्यांना खूप मोठी हानी झालेली आहे. त्यांच्या जाण्याने एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील कार्यकर्ते पोरके झाले आहेत, एवढे मात्र नक्की.
से बातचीत करके उन्होंने फैसला लिया कि वो सीपीएम में आएंगे, लेकिन उसके बाद में यवतमाल की पार्टी को शिक्षित करने की, आगे बढ़ाने की वो जिम्मेदारी पार्टी ने मेरे कंधे पर डाली थी. मैंने अपनी सामर्थ्य के अनुसार।